शेतकऱ्यांसाठी 15 जूनच्या सकाळच्या ठळक बातम्या. शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात 20 जूननंतरच मुसळधार. मान्सून गुरुवारी 13 जून विदर्भातील अमरावती, चंद्रपूरसह उत्तर महाराष्ट्रातील जळगाव शहरातही दाखल झाला. मात्र हवेच्या दाबांची स्थिती अनुकूल नसल्याने वाऱ्यांचा वेग मंदावला असून 20 जूनपर्यंत हलका पाऊस राहील. दुष्काळी अनुदानासाठी 3 दिवसात कागदपत्रे करावी लागणार जमा. माहिती अपलोड शेवटचा दिनांक 30 जून. दुष्काळी अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी तलाठ्याकडे कागदपत्रे जमा करण्यासाठी 3 दिवस उरले आहेत. शेतकऱ्यांची आर्थिक बाजू ढासळती. दुष्काळ निवारणार्थ विद्यापीठाने योगदान. विद्यापीठाच्या दीक्षांत सोहळ्याप्रसंगी राज्यपाल बैस यांची अपेक्षा. राज्यात पावसाचा जोर कमी. मोसमी पावसाची आगेकूच थांबली. रत्नागिरीत 27 मिमी पाऊस. मागील आठवड्याभरापासून आगेकूच करणाऱ्या मोसमी पावसाने गुरुवारी प्रगती केली नाही. 20 जूनपर्यंत कमीच राहण्याचा अंदाज. नाफेड NCCF पेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक. शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. तुलनेत 400 ते 500 रुपयांनी दर कमी. केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेपेक्षा शेतकऱ्यांचा खुल्या बाजाराकडे अधिक कल. 2 बहरातील 17 फळपिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रयोगातील तत्वावर समावेश. 30 जिल्ह्यात राबविणार योजना. कापूस उत्पादन राहणार 25 दशलक्ष टनांखाली. अमेरिकेतील लागवडीत वाढ. भारत, चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष.